Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ.
नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज माझ्यासोबत जोडलेत करवडी गावचे सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद शरदचंद्रजी पवार या पक्षाचे सौ संगीता स्वप्नील पिसाळ यांचे पती श्री स्वप्नील पिसाळ. भैया नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
भैया, जी आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते ती तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
मी खरं तर म्हणलं तर ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीने ही निवडणूक चाललेली आहे. परंतु मी एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे आणि मला काय यात म्हणजे खरं म्हणायचं झालं तर मला तर या राजकारणात जातीपातीचं राजकारण काय करायचं नाही आपणाला यात.
भैया, ह्यानंतर जर समजा ही जिल्हा परिषद पंचायत समिती जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही कोणकोणते विकास कामे ह्या आपल्या गावामध्ये आणणार आहे किंवा करणार आहात?
माझा प्रथम विषय असा आहे की गोरगरिबांचा प्रश्न पहिल्यांदा सोडवणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना चांगली शाळा, रोजगार, आरोग्य, पाण्याची व्यवस्था, लाईट व्यवस्था, कृषी कृषीचे कृषीला लागणारी यंत्र, त्याचबरोबर तसं म्हणायचं झालं तर मला प्राण्यांच्यावर जास्त प्रेम आहे. त्या त्यातलं एक म्हणायचं झालं तर बैल. बैलावर तुम्हाला माहीतच असेल की बैल हा आमचा म्हणजे आमच्या घराचा आणि म्हणजे आमच्या गावचा एक विषय म्हणला तर बैलगाडा मग शर्यत. आणि बैलांच्यावर प्रेम, प्राण्यांच्यावर प्रेम. आणि त्यांच्या आता काय चाललंय, लंपीचा आजार, लाळीचा आजार अशा प्रकारचे रोग उद्भवतात. त्यासाठी मी जर तीन महिन्याला जेवढ्या भागात लसीकरण होईल त्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करेन.
आणि खरं तर मला ऐकायला मिळालं की तुमच्या आई सुद्धा पंचायत समितीमध्ये कार्यरत होत्या. त्यावेळी आईंनी काय आपल्या गावामध्ये विकास काम केले होते?
दोन हजार दोन ते दोन हजार सात साली माझी आई संगीता बाळासू पिसाळ यांनी पाच वर्ष पंचायत समितीचं सदस्य पद भोगलेलं आहे. त्यावेळेस गावात भरपूर असे विकास कामे, पाण्याच्या टाक्या असतील, सभा मंडप असेल, पुन्हा आपल्या गावात हे दवाखान्याचं दवाखाना झालेला आहे जो गावात, आणि आसपास काही बांधारा वगैरे भरपूर अशी कामं पंचायत समिती असताना परत शेतकऱ्यांना लागणारे अवजारे, ताडपदरी मशीन, कुट्टी मशीन, शिलाई मशीन यासारखी भरपूर असे गावात म्हणजे गाणाद्या भरपूर असे कामं केलेले आहेत. शेतकऱ्यांनी पोहोचवण्यासारखी कामाचे भरपूर कामं झालेली आहेत.
मग आज तुम्ही ह्या निवडणुकीच्या मार्फत जनतेला तुम्ही काय आवाहन करताय आज तुम्ही?
मी जनतेला अ, आवाहन करतो की मी स्वप्नील पिसाळ माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की अ, सात तारखेला जे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होणार आहे, त्यासाठी जी मतपत्रिका अशी आहे की एक नंबर अ, व्हाईट पत्रिका आहे. एकाच मशीनवर दोन मतपत्रिका आहेत. त्यातले व्हाईट मतपत्रिकेत दोन नंबरला आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार ॲडव्होकेट स्वाती सोमनाथ पवार यांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, आणि त्या सा- समोरील बटन दाबून स्वातीताईंना आणि त्याचबरोबर अ, गुलाबी मतपत्रिकेत एक नंबरला माझी पत्नी सो संगीता स्वप्नील पिसाळ अ, हिच्या समोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. त्यासमोरील बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांना या जे- कोपाडे जिल्हा परिषद गणा गटातील आणि वाघेरी आमच्या गटातील सर्व मतदार बंधू भगिनींनी भरपूर असं मतदान करून प्रचंड मताने निवडून द्या ही विनंती. जय महाराष्ट्र.